जय शिवराय. मागील भागात आपण बघितले की शहाजी राजांनी पुण्यात बंड कसा केला. आता आपण बघणार आहोत की बाळ शिवाजी राजाचा जन्म कसा झाला. लढायांनी आणि जाळपोळींनी हा महाराष्ट्र पूर्णपणे करपून गेला होता आणि जिजाबाई या शिवनेरी गडावर शिवाई देवीच्या सहवासात होत्या. त्यांचे दिवस आता भरत आले होते आणि जिजाबाईंनी बाळंतपणाच्या खोलीत प्रवेश केला. जिजाबाईंनी बाळंतपणाच्या खोलीत प्रवेश केला. आता सर्वजण उत्सुकतेने वाट पाहू लागले आणि दाराचा पडदा अलगद थोडासा बाजूला झाला आणि बातमी हसत ओठांवर आली. काय काय काय, तर मुलगा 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 जन्माला आला आणि गडाचे तोंड साखरेहूनही गोड झाले. ओघ वेशीला आला, ओघ वेशीला आला. पुत्र जिजाबाईंना झाला, पुत्र शहाजीराजांना झाला, पुत्र या महाराष्ट्राला झाला. आणि पण सुलतानांनो, तुमचा मात्र काळ जन्माला आला. या सुलतानांचा आता काळ जन्माला आला होता आणि बाळाचे नाव ठेवण्यात आले शिवाजी. तीनच अक्षरे शिवाजी. या बाळाचे नाव ठेवण्यात आले शिवाजी. एका अक्षरात रामायण साठवले होते, एका अक्षरात शिवभारत साठवले होते आणि एका अक्षरामध्ये महाभारत साठवले होते. आणि एक महान शिवभारत घडवण्याचं सामर्थ्य या चिरंजीव सामर्थ्य या तीनही अक्षरांमध्ये साठवले होते. शिवाजी राजाचा जन्म झाला. शिवनेरी गड मोठा भाग्याचा. बाळाला म्हटली गेलेली अंगाई गीते त्या गडाने मोठ्या आनंदाने ऐकली आणि शिवाजी राजा मोठ्या भाग्याचा. शिवाजी राजाला पहिले प्राशन व स्नान घडले ते म्हणजे गंगा यमुनेचे. ते कसे, तर गडावर दोन टाके आहेत. एकीचे नाव आहे गंगा आणि दुसरीचे आहेत यमुना. आणि या गंगा यमुनेचे स्नान व प्राशन या बाळाला पहिल्यांदा घडले. यापुढील माहिती आपण पुढील भागात पाहूया. धन्यवाद.